नमस्कार सर्वांना. चला, आपण आनंदी जीवन जगण्यासाठी सर्वजण प्रयत्न करतोय. मी हे आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्याला सांगतोय की आनंदी जीवन, शांती, सुख, समाधान आणि ते मिळवण्यासाठी आपण तर जेव्हापासून आपल्याला समजायला लागलं आहे, कारण लहान असताना आईवडील ते सर्व आपल्याला आपोआप द्यायचे, परंतु जेव्हापासून आपण समजायला लागलं आहे आपल्याला, तेव्हापासून आपण ते मिळवण्यासाठी स्वतः प्रयत्न करतोय. परंतु ते मिळालं आहे का? हो, हे मात्र नक्की खरं आहे, मिळतंय, क्षणिक आहे ते. थोडा आनंद मिळाला, पुन्हा दुःख आहे. थोडं सुख मिळालं, नंतर दुःख आहे. म्हणजे क्षणिक ते मिळेल ही तुम्हाला, मिळालेही आहे, परंतु ते चिरकाल टिकणारं नाही, चिरकाल टिकलेलं नाही. म्हणूनच आपण सर्वजण शोधतोय, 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 कुठं आनंद भेटतोय आपल्याला, कुठं शांती भेटते, कुठं सुख भेटतंय. म्हणून आपण कधी मन रमवण्यासाठी इकडं जाऊ, अरे चला आज तिकडं जाऊ, चला आज त्यांच्या घरी जाऊ, चला आज यांच्या घरी जाऊ, चला आज आपण एखाद्या आनंददायी क्षेत्राला भेट द्यायला जाऊ, तीर्थक्षेत्राला भेट द्यायला जाऊ. असं आनंदाच्या शोधात आपण फिरतोय, परंतु आनंद काय आणखी भेटलेला नाही. भेटला परंतु तो क्षणिक, आणि परत आपण निराश. तर याच्यासाठी मी माझ्या सूत्रसंचलनाच्या काही व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये सांगितलं आहे की आपल्याला ज्या ज्यावेळी संधी मिळते जनसमुदायाला समोर बोलण्याची, त्या त्या वेळेला त्यांना जीवनाचा आनंद काय आहे हे सांगा. आणि तेच घेण्यासाठी आपण सर्वजण कसा प्रयत्न करतोय हेही त्यांना सांगा. तर आज मी तोच मूळ मुद्दा पकडून आपल्या सर्वांसमोर आनापान ही विद्या, meditation साधना ही प्रत्यक्षात करून दाखवतोय. काय नाही, साधी सोपी आहे.
आणि त्या आनापान ही साधना जर आपण दररोज 10 मिनिटं सकाळी उठल्यानंतर, संध्याकाळी झोपताना 10 मिनिटं जर केली तर तुम्हाला अनुभव येईल, ती बोलण्याची आवश्यकता नाही. वर्तमानामध्ये जगाला शिकवणारी ही विद्या आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्याच्यासाठी काही लागत नाही, फक्त आपल्याला बघा बसण्यासाठी खाली काही बैठक व्यवस्था तुम्ही करू शकता. छोटी चटई असेल, अंथरूण असेल आणि साधी कपडे, म्हणजे तंग वगैरे होऊ नये आपल्याला बसल्यानंतर, त्यासाठी सहज बसता यावं असे कपडे आपण सर्वांनी परिधान करावेत. आणि साधी बैठक व्यवस्था ज्याप्रमाणे आपण जेवायला बसतोय खाली जमिनीवरती त्याप्रमाणे बसायचं. आता ही साधना आपण डोळं झाकून करणार आहे, त्यामुळं चष्मा काढून ठेवायचा, चष्म्याची काय आवश्यकता नाही. आणि मी सूचना देतोय साधना चालू असतानाही, कारण तुम्हाला ते समजावं म्हणून, परंतु तुम्ही फक्त डोळं झाकून मी जे सूचना देतोय त्याचा अनुभव घ्या, ते करत राहा. तुम्हाला बोलण्याची आवश्यकता नाही किंवा मी ही साधना करताना बोलत नाही, फक्त मी तर आता सध्या ऐकतसुद्धा नाही, तर ते माझ्या मनामध्ये रुजलं आहे. डोळं झाकून त्या सूचना आपोआप मी मनातल्या मनात हे करतो आणि त्याप्रमाणे ते कार्य करत राहतो. चला तर मग सुरुवात करूया. सर्वांनी आपले चष्मे काढलेले आहेत, सहज बैठक व्यवस्था आहे, हात व्यवस्थित असे सहज ठेवा आणि सर्वांनी डोळे झाकायचे आहेत आणि ताट बसायचं. डोळे झाकल्यानंतर आपलं जे मन आहे ते मन दोन्ही नाकांच्या बरोबर या टोकावरती आणायचं आणि नाकातून आत जाणारी हवा आणि नाकातून बाहेर येणारी हवा हिच्याकडे लक्ष ठेवायचं आहे फक्त, जशी आहे तशी. कारण आपण कोणतंही काम करत असताना म्हणजे एक सेकंदही आपण या श्वासावाचून राहू शकत नाही, परंतु ते आपल्या लक्षात येतं का नाही? तर जशी आहे तशी नाकात येणारी हवा, आतमध्ये जाणारी आणि बाहेर नाकातून येणारी, हे फक्त अनुभवत राहा, पाहत राहा. आपलं मन हे नाकाच्या टोकावरती आणून ठेवा आणि एका पहारेकऱ्याप्रमाणे ते मन नाकाच्या टोकावरती आणून ठेवा आणि नाकातून आत येणारी हवा आणि बाहेर जाणारी हवा एवढं पाहत राहा, अनुभवत राहा. मुद्दाम ओढायची नाही किंवा सोडायची नाही, जशी आहे तशी, जसा आहे तसा श्वास सुरू. आपलं फक्त मन नाकाच्या टोकावरती आणा. आपलं मन हे पहारेकऱ्यासारखं नाकाच्या बरोबर शेंड्याजवळ आणून ठेवायचं आणि नाकातून वर जाणारी हवा आणि म्हणजे आतमध्ये जाणारी हवा आणि बाहेर येणारी हवा, श्वास हा फक्त पाहत राहायचा, अनुभव घ्यायचा. मित्रांनो, आपल्याला कधीही अंतर्मनात डोकवण्याची सवय नसल्यामुळं आपलं मन भरकटेल, इतर विचार येतील, ती मनाची सवय आहे, येऊ द्या. कोणताही क्रोध न करता, न रागवता पुन्हा त्या मनाला नाकाच्या दोन्ही टोकांवरती आणून ठेवा. नाकाच्या आणि नाकातून वर आतमध्ये जाणारा श्वास आणि बाहेर येणारा श्वास आहे तसा अनुभवा, पाहत राहा.
मन भरकटेल, इतर विचार येतील, येऊ द्या, परंतु पुन्हा त्या मनाला एका पहारेकऱ्यासारखं पुन्हा नाकाच्या टोकावरती आणा आणि पाहत राहा, अनुभवत राहा. नाकातून आत जाणारा श्वास, बाहेर येणारा श्वास, नाकाच्या उजव्या पुडीतून आत जातोय की डाव्या पुडीतून आत जातोय. मन भटकलं तरी पुन्हा त्याला नाकाच्या शेंड्यावरती आणून ठेवा आणि पाहत राहा. नाकातून आत जाणारी हवा आणि बाहेर येणारी हवा.
मन इतर विचार करेल, मन भरकटेल. पुन्हा त्याला नाकाच्या टोकावरती आणून ठेवा आणि एका पहारेकऱ्याप्रमाणे नाकातून आत येणारी हवा आणि बाहेर जाणारी हवा याकडे लक्ष ठेवा. हवा उजव्या पुडीतून आत जाते की डाव्या पुडीतून आत जाते यावर पूर्ण लक्ष ठेवा. मन भरकटलं तरी त्याला पुन्हा नाकाच्या टोकावरती घेऊन या. सर्वांनी आता डोळे उघडा. तर मित्रांनो, हे जे आनापान आहे हे तुम्ही दररोज सकाळी 10 मिनिट जरी केलं तरी तुम्हाला जीवनामधील आनंदाचा अर्थ कळेल. आणि या आनापान संदर्भात तुम्ही गुगलवरती जरी सर्च केलं तरी तुम्हाला सर्व माहिती वाचन करायला त्या ठिकाणी मिळणार आहे. सर्वांनी आनापान करून जीवनाचा आनंद घेऊयात. धन्यवाद.